नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांची राजकारणामध्ये शब्दाला पक्के असलेले नेते अशी ख्याती आहे. किंबहुना सर्व महाराष्ट्राला ते स्पष्ट बोलणारे स्पष्ट वक्ते नेते म्हणून परिचित आहेत. परंतु कधीकधी उत्साहाच्या भरामध्ये किंवा समोरच्या मतदारांना, कार्यकर्त्यांना किंवा नेते मंडळींना खुश करण्यासाठी ते काहीतरी बोलून जातात आणि त्याची ती ब्रेकिंग न्यूज होते. आणि असंच एक नवीन प्रकरण सध्या समोर आलं आहे. त्याचं झालं असं, सातारा लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार उदयनराजे भोसले यांच्या प्रचारार्थ अजितदादा पवार यांची वाई या ठिकाणी सभा होती आणि या सभेत कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी म्हणा, मतदारांना खुश करण्यासाठी म्हणा किंवा आपल्या सोबत आलेल्या नेत्यांना जोमानं काम करण्यासाठी म्हणा, अजितदादा बोलून गेले.
नितीन काकाचं नाव मकरंदाबांनी घेतलं, उमेदवारांनी घेतलं, तुमच्याही मनामध्ये तुमच्या मनामध्ये जे ते मला समजतं. तुम्ही आपला महायुतीचा उमेदवार माझ्या वाई, महाबळेश्वर, खंडाळा ह्याच्यामध्ये चांगल्या मतांनी लाख मताचं मताधिक्य द्या, कारण आता समोर कुणी नाहीच आहे ना. जे आहे तेही कमळाचं काम करतात, ज्याचं आपलं जमत नाही तेही कमळाचंच काम करतात आणि आपणही ते करायचंय. तुम्ही काळजी करू नका, तुम्ही ते काम करून दाखवा. मी नाही जून मध्ये नितीन काकाला खासदार केला तर तर पवाराची औलाद सांगायचो नाही. माझ्यावर चोपडा, तुम्ही फक्त माझं ऐका, त्याच्यामध्ये बदल होता कामा नये. मित्रांनो.
उदयन महाराजांना मतदान करा, उदयन महाराजांना मोठ्या मताधिक्यानं विजयी करा आणि मग मी तुम्हाला शब्द देतो की येत्या जूनमध्ये नितीन काकांना खासदार करतो आणि जर खासदार केलं नाही तर पवाराची अवलाद सांगणार नाही. अर्थात अजितदादा पवार आणि वादग्रस्त विधानं किंवा विनोदी शैली हे समीकरण नवीन नाही आणि त्याच बोलण्यातून ते त्यांच्या चाहत्यांना खुश करत असतात. आता निवडणुकीच्या कालावधीमध्ये सबंध देशात अगदी नरेंद्र मोदींपासून ते सामान्यातलीच सामान्य नेत्यांपर्यंत सगळे नेते हे खुश करण्यासाठी वेगवेगळी आश्वासनं देत असतात आणि प्रत्यक्ष ती आश्वासनं पाळली जात नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. अशा परिस्थितीत अजितदादांनी जे आश्वासन दिलं आणि जून महिन्यात नितीन काकांना खासदार करतो असं ते म्हणाले, परंतु प्रत्यक्षात त्यांनी नितीन काकांच्या ऐवजी सुनेत्रा वहिनींना खासदार केलं आणि सबंध महाराष्ट्रामध्ये अजितदादांच्या या वक्तव्याची चर्चा त्या ठिकाणी होत असताना आपल्याला त्या ठिकाणी दिसते. आणि काही ठिकाणी लोक म्हणतात की अजितदादांनी शब्द पाळला नाही. आता मुळात राजकारणात जे शब्द दिलेले असतात ते पाळणारे नेते आज राहिलेले नाहीत. तो काळ होता यशवंतराव चव्हाण साहेबांचा, वसंतदादा पाटलांचा. त्या काळामध्ये जे नेते बोलायचे त्याप्रमाणे कृती करायचे. आजचा काळ हा <clears throat> Narendra मोदींचा काळ आहे आणि प्रत्येक ठिकाणी खोटं बोल, रेटून बोल आणि लोकांना खुश कर. त्यामुळं देशाचे सर्वोच्च नेते जर वारंवार खोटं बोलत असतील तर सर्वसामान्य इतर नेते त्यांचं अनुकरण करणार हे निश्चित आहे. आणि त्या पद्धतीनं नितीन काकांना मी खासदार करतो आणि नाही खासदार केलं तर मी पवाराच्या अवलाद सांगणार नाही, असं हे अजितदादांनी जे वक्तव्य केलं होतं लोकांनी त्या पद्धतीनं लोकांनी उदयन महाराजांना निवडून दिलं, परंतु अजितदादांनी शब्द काय पाळला नाही. तर तुम्हाला काय वाटतंय, अजितदादा हे शब्द पाळणारे नेते आहेत की शब्द डावलणारे नेते आहेत? तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.